बघा, ए व बी च्या पगाराचे गुणोत्तर पाचास चार असे आहे व खर्चाचे गुणोत्तर तीनास दोन आहे. जर प्रत्येकाची आठशे रुपये बचत असेल तर ए चा पगार किती सर? प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा. लक्ष द्या. ए व बी च्या पगाराचे गुणोत्तर पाचास चार असे आहे. खर्चाचे गुणोत्तर तीनास दोन आहे. जर प्रत्येकाची बचत आठशे रुपये असेल तर ए चा पगार किती सर? प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. हे ए आणि बी दोघे जण यांच्या पगाराचं गुणोत्तर पाचास चार, लक्ष द्या, आणि खर्चाचं गुणोत्तर आहे मित्रांनो तीनास दोन. यांची जर का वजाबाकी केली तर इथं दोन आणि इथं सुद्धा दोन, हे दोन काय तर हे आहे मित्रांनो बचतीचं गुणोत्तर. बचतीचं काय हो गुणोत्तर. इथं एक गोष्ट लक्षात घ्या, एच्या पगाराचे एकूण भाग पाच पैकी तीन भाग हा त्याचा खर्च आहे आणि दोन भाग हा ए बचत करतो. बीच्या पगाराचे एकूण भाग चार पैकी दोन भाग हा बी खर्च करतो आणि उरलेल्या दोन भागाची तो बचत करतो. प्रश्नामध्ये जर प्रत्येकाची आठशे रुपये बचत असेल, लिहून घ्या वाटल्यास काही महत्वाच्या गोष्टी. एचे बचतीचे भाग बराबर दोन. मग आता हे दोन भाग एचे बचतीचे आहेत. प्रत्येक जण आठशे रुपये बचत करतो. हे आठशे रुपये म्हणजे काय हो, तर ही दोन भाग बचत आहे. मग आता या आठशेला दोन न भागा म्हणजे एक भाग म्हणजे किती रुपये हे उत्तर आम्हाला मिळेल. हा भाग गेला सर चारशे, हे चारशे रुपये म्हणजे एक भाग कशाचा? बचतीचा. मग आता प्रश्न असा करा, प्रश्नामध्ये एचा पगार किती? एच्या एकूण पगाराचे भाग पाच, एक भाग पगाराचा म्हणजे चारशे रुपये. तर असा प्रश्न मनाशी करा की एक भाग म्हणजे जर का चारशे रुपये तर पगाराचे एकूण पाच भाग म्हणजे किती रुपये? लक्ष द्या, इथं वाटल्यास इथं भाग आणि इथं रक्कम. एक भाग म्हणजे जर का चारशे तर पगाराचे एकूण भाग पाच आहे, पाच भाग म्हणजे किती रक्कम? याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, जसं की पाच गुणिला चारशे, छेदस्थानी एक गुणिला प्रश्न, हा छेदस्थानचा गुणाकार केला काय आणि न केला काय. अर्थात हा गुणाकार चार पंच वीस, त्यावर दोन शून्य, दोन हजार रुपये हे या प्रश्नाचं उत्तर, अर्थात एचा पगार. हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.